नमस्कार मंडळी, अखेर dhananjaymunde यांनी राजीनामा दिला. मागच्या काही महिन्यांपासून dhananjaymunde यांचा राजीनामा सातत्याने मागितला जात होता, पण त्यांच्याबद्दल ठोस असे पुरावे नव्हते आणि त्यामुळे dhananjaymunde यांचा राजीनामा घेतला जात नव्हता. पण मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले आणि त्यानंतर dhananjaymunde यांच्यावर गाज येणार असं म्हटलं जात होतं. पण त्याही पेक्षा dhananjaymunde यांच्याबद्दल काही ठोस पुरावे हे पोलिसांच्या हाती आलेले आहेत आणि ती माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी काल देवगिरी बंगल्यावर अजित पवार, प्रफुल्ल पटेल, dhananjaymunde यांची भेट घेतली आणि त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की पुरावे तुमच्या विरोधात आहेत आणि त्यामुळे आता तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. आणि त्यानंतर dhananjaymunde यांचा राजीनामा घ्यायचा हे निश्चित झालं. त्याप्रमाणे आज dhananjaymunde यांनी राजीनामा दिला. अर्थात नैतिकतेच्या आधारावर त्यांनी तो राजीनामा दिला का, तर नैतिकता कशासोबत खातात हे आता संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेलं आहे आणि त्यामुळे नैतिकतेचा प्रश्न या ठिकाणी कुठेही दुरान्वयी नव्हता. होता प्रश्न तो ठोस पुराव्यांचा आणि या सगळ्या प्रकरणाचा तपास जे पोलीस करतायत त्यांच्या हातामध्ये ठोस पुरावे मिळाले आणि कुठेतरी संशयाची सुई dhananjaymunde यांच्याकडे दिशादर्शकपणे गेली आणि तिथे मित्रांनो dhananjaymunde यांचा राजीनामा घ्यायचं निश्चित झालं. आज dhananjaymunde यांचा राजीनामा घेतल्यानंतर अनेक जण dhananjaymunde यांच्या विरोधात बोलायला लागले. शरद पवार बोलले, सुप्रिया सुळे बोलल्या, पण मित्रांनो dhananjaymunde हे कधी काळी त्यांच्याच पक्षात होते आणि त्यावेळेस वाल्मिक कराड जो या सगळ्या हत्याकांडाचा मास्टर माइंड आहे आणि तो सध्या तुरुंगात आहे, तो वाल्मिक कराड देखील dhananjaymunde यांचा जवळचा सहकारी होता आणि तेव्हापासून बीडमध्ये हे सगळे दहशतीचे धंदे होत होते. पण तेव्हा dhananjaymunde हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि त्यामुळे शरद पवार असतील किंवा सुप्रिया सुळे असतील यांना त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह असं काही वाटलं नाही. पण dhananjaymunde हे अजित पवारांबरोबर वेगळे झाले. सत्तेत गेल्यावर मात्र dhananjaymunde यांच्या मागे शुक्लकाष्ट लागलं आणि ते कोणी लावलं तर सुप्रिया सुळे आणि त्यांच्या पक्षातील सहकार्यांनी, विशेषतः जितेंद्र आव्हाड यांनी. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती तर बीडमध्ये हे दहशतीचे धंदे वाल्मिक कराड, त्याचे सहकारी किंवा अप्रत्यक्षरित्या dhananjaymunde हे तसेच राहिले असते, त्याला कुठेही धक्का लागला नसता. पण मग त्यावेळेस सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, हे खरंच विरोधात उभे राहिले असते का? इतकंच कशाला, हेच dhananjaymunde जर अजित पवार यांच्या सोबत गेले नसते, ते शरद पवार यांच्याच पक्षात राहिले असते, तर dhananjaymunde यांच्या विरोधात हे सगळं बोललं गेलं असतं का? तर बोललं गेलं नसतं. इथे नैतिकता काय असते हे आपल्याला दिसून येतं, पण या ठिकाणी नैतिकतेचा मुद्दाच नव्हता आणि त्यामुळे कोणी जरी नैतिकतेबद्दल बोलत असेल तर तो एक सपशेल खोट आहे. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली ती जर बघितली तर मित्रांनो हे भयंकर प्रकरण होतं आणि या प्रकरणात दोषींवर कारवाई होणं गरजेचं होतं आणि तशी दोषींवर कारवाई झालेली आहे. आणि जर याच्यामध्ये dhananjaymunde यांचा सहभाग असेल तर त्यांच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. आता प्रश्न असा आहे की यापुढे dhananjaymunde यांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार का? त्यांना जेलमध्ये जावं लागणार का? अनेक प्रश्न असे निर्माण झालेले आहेत. पण यात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, की हे जे सगळं प्रकरण आहे हे प्रकरण बाहेर आलं आणि त्यानंतर राजकीय हादरे बसायला सुरुवात झाली. अर्थात देवेंद्र फडणवीस हे भाजपचे आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना सगळ्यांना घेऊन सरकार चालवायचं असतं, त्यामुळे कुठल्याही गोष्टी पुराव्याशिवाय बोलता येत नाही. ज्यावेळेस त्यांच्याकडे पुरावे आले त्यावेळेस त्यांनी हा निर्णय घेऊन टाकला की आता dhananjaymunde पक्षात नको किंवा सरकारमध्ये नको. हे हा जो महत्वाचा मुद्दा आहे तो लक्षात घेतला पाहिजे. अगोदर फडणवीस यांनी कारवाई का केली नाही असा प्रश्न विचारला जातो. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की ज्या वेळेस आघाडीचं किंवा युतीचं सरकार चालवायचं असतं त्यावेळेस ठोस पुरावे हे द्यावे लागतात ते आणि त्या पुराव्यांवरूनच कारवाई करावी लागते, नाही तर मित्र पक्ष दुखावण्याची शक्यता असते आणि ते लॉजिकमध्ये खरं म्हणजे बसत नाही. आता गंमत अशी आहे मित्रांनो की हे सगळं झालेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी ही कारवाई केलेली आहे, पण विरोधकांना त्यामुळे आनंदित फार काळ राहता येणार नाहीये, कारण अनेक विरोधकांची प्रकरणं अशी आहेत की जी सध्या त्याचा तपास सुरू आहे.
देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न झाला, त्यांना तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न झाला, त्या त्याच्यावर एस आय टीची चौकशी सुरू आहे. त्यातून काय बाहेर निघतं हे महत्वाचं आहे. आणि आता मला असं वाटतं की या प्रकरणाचा तपास आता वेग घेणार आहे. एका बाजूला दिशा सालियन मृत्यू प्रकरण आहे मित्रांनो, तेही याच्यातून वेग घेणार आहे, कारण नैतिकता ही केवळ सत्ताधाऱ्यांनी दाखवायची नसते, त्यांना ती विरोधकांनाही दाखवावी लागते. इथे फरक पडणार आहे, इथे फरक पडणार आहे. आणि त्यामुळे विरोधकांनी आता आपला विजय मानून चालणार नाही. उलट फडणवीसांनी केलं ते खूप चांगलं केलं, योग्य वेळी केलं. आता मात्र सगळी जबाबदारी विरोधकांवर येणार आहे, कारण तेही काही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाही आहेत. आणि त्यामुळे ही प्रकरणं कशी आणि कशा पद्धतीने बाहेर येतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.